रामकृष्ण हरी ज्ञानेश्वरी अध्याय 15वा ओवी क्रमांक 144 पासून. प्रपंचरूपी वृक्षाला मृत्यूलोकी मनुष्यरूपी ज्या शाखा फुटतात त्यांचे वर्णन माऊली करतात. प्रपंचरूपी वृक्षास खाली शाखा येऊन त्या जमिनीत गेल्यावर पुन्हा त्यांना शाखा उत्पन्न होऊन वरही सरळ शाखा उत्पन्न होतात. ज्या डहाळ्या खाली येतात त्यांनाही मूळ फुटून खालच्या बाजूस वेल वाढून पाने येतात. याप्रमाणे जे आम्ही आरंभी म्हटले आहे तेच अधिक स्पष्ट करून सांगतो. मूळ अज्ञान असून त्याच्यापासून अष्टधा प्रकृती उत्पन्न होऊन ज्ञानरूप मोठाली वने उत्पन्न होतात. पण आधी या झाडाच्या बुडापासून स्वेदज, जारज, उद्भिज, अंडज अशा चार मोठाल्या फांद्या फुटतात. ह्यापैकी एक एक फांदी बळावली म्हणजे त्यांच्या 84 लक्ष योनीत फांद्या होतात. त्या फांद्या जीवरूपी फाटे सरळ होतात. फांद्यांपासून ज्या डहाळ्या आडव्या फुटतात त्या निरनिराळ्या जाती होय. मग स्त्री पुरुष नपुंसक असे व्यक्तींचे भेद उत्पन्न होऊन विषयांच्या भाराने एकमेकांवर आदळतात. ज्याप्रमाणे वर्षाकाली आकाशात मेघ उत्पन्न होऊन ज्याप्रमाणे अज्ञानामुळे पुष्कळ जातींची शरीरे उत्पन्न होतात. मग गुणरूपी वारे सुटल्यावर खांदे आपल्या भाराने लवून एकमेकांमध्ये गुंततात. गुण आत वाढल्यामुळे ह्या ऊर्ध्व मुळाच्या वृक्षास तीन भेद होऊन फाटे फुटतात. खाली, मध्य आणि ऊर्ध्व असे तीन भेद आहेत. याप्रमाणे रजोगुणाची झुळूक सुटून ती जोराने वाहू लागल्यावर मनुष्य जातीरूपी शाखाही थोरावते. त्या शाखेला वर खाली शाखा न फुटता मध्येच म्हणजे मृत्यूलोकी चार वर्णाच्या चार फांद्या दाटीने फुटतात. त्या फांद्यास विधी निषेधरूपी पाने, वेद वाक्ये हाच कोवळा पाला फुटतो. अर्थ व काम यांचा विस्तार होऊन इहलोकीच्या क्षणिक सुखाचे कोंब येतात. नंतर प्रवृत्ती मार्ग वाढावा या हेतूने शुभ अशुभ कर्माचे कितीतरी फाटे फुटतात. त्याप्रमाणे भोगांचा क्षय झाला म्हणजे मागील देह सूक्ष्म होऊन ते खाली पडतात, तो दुसरीकडे नव्या देहांचे फाटे फुटतात आणि पंचविषयांच्या साह्याने इच्छा उत्पन्न होऊन विषयरूपी नवी नवी पाने निघता येतात. याप्रमाणे रजोगुणाचा मोठा वारा सुटल्यावर मनुष्यरूपी शाखांचे समुदाय ज्या ठिकाणी वाढतात त्याला मनुष्यलोक असे म्हणतात. त्याचप्रमाणे हा रजोगुणरूपी वारा क्षणभर थांबल्यावर तमोगुणरूपी वारा मोठ्याने वाहू लागतो. मग याच मनुष्यरूपी शाखांना वाईट वासना उत्पन्न होऊन कुकर्माच्या डहाळ्या फुटू लागतात. अप्रवृत्तीचे बळकट सरळ सोट निघून प्रमादरूपी पाने आणि डहाळ्या फुटतात. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद यांच्या ऋचात जे नियम अथवा विधी निषेध सांगितले आहे त्यांचा अग्रभागी पाला फुटतो.
अथर्ववेदात जे जारण मारण सांगितले आहे, ज्यात परपीडा ही मुख्य धरली आहे, अशा 3 पानांचा वासनारूपी वेल पसरतो. नंतर वाईट कर्मांची मुळे मोठी होऊन त्यांना जन्मरूपी शाखा पुष्कळ फुटतात. वाईट कर्माला भुलून गेल्याने त्यांना चांडालादी नीच योनींचा फाटा फुटून कर्मभ्रष्ट जातीत जन्मावे लागते. पशु, पक्षी, डुक्कर, वाघ, विंचू, सर्प याप्रमाणे आडव्या फांद्या पुष्कळ फुटतात. अर्जुना, याप्रमाणे वृक्षाच्या सर्वांगावर नव्या नित्य फांद्या फुटून त्यांना नरक भोगाची प्राप्ती होते आणि हिंसा विषय पुढे करून वाईट संगतीच्या योगाने अनेक जन्म घ्यावे लागतात. याप्रमाणे झाडे, लोखंड, गवत, माती, दगड या खांद्यांनाही तशीच फळे येतात. अर्जुना, मनुष्यापासून स्थावर जंगमापर्यंत सगळ्या शाखांची वाढ ही खालीच होते. म्हणून मनुष्यरूपी खांदीच खाली जाणाऱ्या खांद्यांचे मूळ होय. हीचपासूनच हा संसार वृक्ष वाढतो. एरवी पार्था, वर जाणाऱ्या खांदींचे मूळ पाहू गेले असता वर खाली यांच्यामध्ये जी खांदी आहे ते मनुष्य जन्मच होय. परंतु तमोगुण सत्वगुण यांच्यात दुष्कर्म सत्कर्म अशा पद्धतीने भरलेल्या शाखा मधल्या शाखेपासून खाली व वर जातात. अर्जुना, वेदत्रयरूपी पाने दुसऱ्या कोणाला लागू नसून मनुष्य योनीलाच लागू आहेत. म्हणून मनुष्यरूप खांदी ही जरी वरच्या मुळापासून खाली वाढली आहे तरी कर्मबुद्धिरूपी शाखा हिच्यापासूनच उत्पन्न होतात. दुसऱ्या झाडाची तरी हीच तरा आहे की फांद्या वाढल्या म्हणजे मूळ दृढ होते आणि मूळ बळकट झाले म्हणजे फांद्यांचा विस्तार होतो. त्याप्रमाणे या शरीराची गोष्ट होय. म्हणजे शरीर जोपर्यंत आहे तोपर्यंत कर्म केले पाहिजे आणि कर्म जोपर्यंत चालले आहे तोपर्यंत शरीर नाही असे म्हणता येत नाही. म्हणून मनुष्य देह हा अन्य कर्मरूपी खांद्यांचे मूळ होय, यात संशय नाही, असे जगज्जनक श्रीकृष्ण यांनी सांगितले.